21 जून. 21 जून म्हणजेच पेडगाव हिंदकेसरी मैदान आणि या मैदान मित्रांनो नक्कीच आपल्याला मोठमोठे महारथी पाहताना पाहायला मिळतातच. मित्रांनो, विठ्ठल नानांचा तेजा या मैदानामध्ये पाहताना दिसतो का? मित्रांनो, आपण जर पाहिलं तर तेजा आपल्याला कोरेगावच्या हिंदकेसरी मैदान पाहताना दिसला नव्हता, कारण आदल्या दिवशीच मैदानात पाहिला होता आणि त्यामुळेच कोरेगावच्या हिंदकेसरी मैदान पाहताना दिसला नव्हता. पण पेडगावच्या हिंदकेसरी मैदानात तेजा पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, नक्कीच तेजा या मैदानात पाहताना दिसू शकतो आणि हिंदकेसरीसुद्धा होऊ शकतो. मित्रांनो, हिंदकेसरी होणार म्हणल्यावर तेजाचा पायरा कोण असेल? तेजाचा पायरा असू शकतो भोंगा नाहीतर दिवाण्या, यापैकी एखादा एखादा असू शकतो. मैदानाला जवळजवळ अजून 15 दिवसाच्या पुढे दिवस आहेत, महिना जवळजवळ आहे. बघूया, तेजाचा फिक्स पायरा लवकरच घेऊन येत आहे. तर तेजाचा फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.